नमस्कार. जगाची म्हणजे जगामध्ये राहणाऱ्या यच्चयावत लोकांची वाटणी काही काही बुद्धिवंतांनी आपापल्या प्रज्ञेप्रमाणे आणि बुद्धीप्रमाणे केलेली आहे. कार्ल मार्क्स म्हणतो की जगामध्ये केवळ दोनच प्रकारचे लोक आहेत, एक अन्याय करणारे आणि दुसरे अन्याय सहन करणारे. दुसरे एक बुद्धिवंत म्हणतात की जगाची वाटणी दोन प्रकारामध्ये झालेली आहे, एक आहे रे आणि दुसरा नाही रे. पण माझ्या अल्पमतीप्रमाणे आणि आपल्याला म्हणजे मला आणि आपल्याला सकाळपासून रात्रीपर्यंत येणाऱ्या विविध अनुभवातून आणखीन एक प्रकारचा वर्ग या सगळ्या जगामध्ये अस्तित्वात आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि तो वर्ग म्हणजे जगाची वाटणी खऱ्या अर्थाने आता आतले आणि बाहेरचे अशा प्रकारे झालेली आहे. आता आतले म्हणजे नक्की कोण, तर कुठच्याही सरकारी ऑफिसमध्ये आपण आपलं छोटं मोठं काम घेऊन गेल्यानंतर ज्या लोकांची आपल्याला हुज्जत घालावी लागते, ज्या लोकांची आपल्याला विनवणी कधी कधी पायधरणी करावी लागते आणि तरीही ज्यांच्या हृदयाला पाझर काही कधी फुटत नाही आणि आपल्याला कसपटासमान लेखण्याची त्यांची वर्षानुवर्षाची वृत्ती बिलकुल काही बदलत नाही, ते म्हणजे आतले लोक. कुठच्याही सरकारी ऑफिसामध्ये टेबल किंवा काउंटरच्या बाहेर आपण अतिशय विनम्र भावनेने अजिजीने आपलं काम घेऊन उभा असतो आणि त्याच वेळेला त्या टेबलाच्या किंवा काउंटरच्या पलीकडे असणारी व्यक्ती जी सरकारी नोकर असते तिच्या चेहऱ्यावर कायम असणारे उर्मट भाव आणि त्याच्या देहबोलीतून म्हणजे बॉडी लँग्वेजमधनं जे सातत्याने प्रदर्शित होत असतं की कोणीही माझं कधीही काहीही वाकडं करू शकत नाही, हा जो सगळा देखावा असतो तो म्हणजे जगातले माझ्या पद्धतीने झालेल्या विभागणीतले दोन भाग, एक आतले आणि एक बाहेरचे.
काही वर्षापूर्वी मी आकाशवाणीसाठी थोडंसं काम करत असताना या आकाशवाणीकडून मला एकदा सांगण्यात आलं की मुंबईचं सगळ्यात मोठं आणि शेवटचं जे रेल्वेचं स्टेशन आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, त्याच्याबद्दल एक रूपक किंवा माहितीचा कार्यक्रम आकाशवाणीवरून सादर करावा आणि त्या कार्यक्रमाची सगळी जबाबदारी आकाशवाणीच्या मुंबई केंद्राने माझ्यावरती सोपवली होती. आता त्यावेळेला कर्मधर्म संयोगाने किंवा सुदैवाने काशीकर नावाचे एक सद्गृहस्थ जे माझे मित्र होते ते याच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल म्हणजे तेव्हाच्या व्हिक्टोरिया टर्मिनलमध्ये असलेल्या ऑफिसमध्ये एका उच्च पदावर होते. आकाशवाणीने ही जबाबदारी माझ्यावरती सोपवल्यानंतर मी या काशीकर साहेबांकडे गेलो, त्यांच्या घरी गेलो आणि त्यांना सांगितलं की बाबा अशी ही छत्रपती शिवाजी टर्मिनल या वास्तूबद्दल एक रूपक किंवा एक चांगला माहितीवजा कार्यक्रम सादर करण्याची जबाबदारी आकाशवाणी मुंबई केंद्राने मला दिलेली आहे आणि म्हणून आपली म्हणजे काशीकर साहेबांची मला मदत पाहिजे. काशीकर साहेब त्यांच्यामध्ये असणाऱ्या उत्साही वृत्तीमुळे आणि आमच्या दोघांमध्ये जे मित्रत्वाचं नातं होतं त्या नात्यामुळे या गोष्टीला लगेच तयार झाले आणि ते म्हणाले की उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही माझ्या ऑफिसला या, मग मी या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचे म्हणजे जे वास्तुरूपाने एक भव्य स्मारक आहे त्या स्टेशनची सगळी आतमधून फिरवून तुम्हाला मी माहिती करून देतो आणि मग त्यातला योग्य आणि आवश्यक असलेला भाग तुम्ही तुमच्या कार्यक्रमामध्ये सामील करून घ्या. ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी साहेबांनी अकरा वाजता बोलवलं होतं, तरी मी सव्वा दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या प्रांगणामध्ये त्यांच्या ऑफिसच्या खाली दाखल झालो. तिथे सुरुवातीला आपल्याला काही मदत पाहिजे का अशी पाटी लिहून त्याच्या मागे पी आर ओ म्हणजे पब्लिक रिलेशन ऑफिसर नावाचे एक गृहस्थ खालच्या तळमजल्यावर बसलेले होते. मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की काशीकर साहेबांना मला भेटायला जायचं आहे, तर तुम्ही मला काही मदत करू शकता का? तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी मला सांगितलं की बहुतेक काशीकर आज ऑफिसमध्ये येणार नाहीयेत.
मी मग त्यांना सांगितलं की बाबा, काल रात्री काशीकर साहेबांच्या घरी जाऊन आम्ही दोघांनी चर्चा केलेली आहे आणि आज सकाळी अकरा वाजता त्यांनी मला ऑफिसमध्ये भेटायला बोलावलेलं आहे. हे बघितल्यावर त्या सद्गृहस्थांचा पी आर ओचा चेहरा खरकन खाली उतरला आणि मग ते म्हणाले की काशीकर साहेब जर वर आलेले असतील तर तुम्ही मला विचारायची काही गरज नाही, या जिन्याने वर जा आणि काशीकर साहेबांचं ऑफिस शोधून काढा आणि त्यांना भेटा. आपल्याला काही मदत पाहिजे का अशी पाटी समोर लिहून त्याच्या मागे बसून पी आर ओ म्हणजे पब्लिक रिलेशन ऑफिसरचं काम करणाऱ्या सद्गृहस्थांची ही सगळी वागणूक होती. सरकारी ऑफिसमध्ये अनेकानेक वेळेला गेलेल्या लोकांना यामध्ये काही वावगं वाटणार नाही किंवा आपल्यापैकी अनेकांना असेच अनुभव मलाही शेकड्यांनी आलेले आहेत अशी भावना निश्चितपणे निर्माण होईल ही मला खात्री आहे. त्या पी आर ओने सांगितल्याप्रमाणे मग मी जिना चढून चढून वर गेलो. काशीकर साहेबांचं मोठ्या तकलीफीने म्हणजे इकडे तिकडे धुंडाळत ऑफिस शोधून काढलं. काशीकर साहेब त्यावेळेला माझी वाट बघत होते आणि मग त्यांनी सगळं छत्रपती शिवाजी टर्मिनलची असलेली वास्तू आतून फिरून मला त्याचं स्थापत्य, त्याचं कौशल्य, त्याचं भव्यता, मोठेपण सगळं अगदी मनापासून समजावून दिलं आणि माझा निरोप घेतला. तोपर्यंत दुपारचे अडीच वाजलेले होते. त्याच्यानंतर परत एकदा मी जी माहिती माझ्या मनामध्ये साठवून ठेवलेली होती ती घरी आल्यावरती व्यवस्थित लिहून काढली. आकाशवाणीमध्ये जे रूपक सादर करायचं होतं त्या भाषेमध्ये थोडंसं त्याचं रूपांतर केलं आणि पुन्हा एकदा या काशीकर साहेबांची भेट घेऊन मी जे काही लिहिलेलं आहे ते त्यांच्या नजरेखालून घालावं असं मला वाटलं आणि म्हणून एकदा फोनवरून संपर्क साधून मी काशीकर साहेबांना विनंती केली की बुवा मला परत एकदा ऑफिसमध्ये आपली भेट द्या, मी जे काही लिहिलेलं आहे त्याच्यावरून आपण नजर फिरवा, त्याच्यामध्ये जर काही अनाहूतपणे चुका झाल्या असतील तर त्या दुरुस्त करा, म्हणजे आकाशवाणीमध्ये जाऊन आम्हाला हा कार्यक्रम सादर करण्याला पुढचा मार्ग मोकळा होईल.
नंतर काशीकर साहेबांनी त्यांना जेव्हा फुरसत होती तेव्हा मला ऑफिसमध्ये बोलवून घेतलं. माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी अर्धा पाऊण तास आधीच त्या ऑफिसमध्ये दाखल झालो आणि अर्धा पाऊण तास वेळेच्या आधी जाऊन काशीकर साहेबांच्या कामामध्ये व्यत्यय आज काही आणू नये असं मी धोरण अवलंबलं. आणि मागे जिथे मी बसलो होतो त्यात पी आर ओ म्हणजे आपल्याला काही मदत पाहिजे का अशी पाटी लिहिलेल्या गृहस्थांच्या शेजारी असलेल्या टाकलेल्या एका खुर्चीवर जाऊन बसलो. मागच्या वेळचे गृहस्थ आज त्यावेळेला तिथे नव्हते. तिथे वेगळेच एक गृहस्थ येऊन बसलेले होते. माझ्याकडे अर्धा पाऊण तास वेळ होता म्हणून मग या गृहस्थांचं म्हणजे आज पी आर ओ म्हणून रेल्वेकडून ज्यांची नेमणूक झालेली होती आणि लोकांना मदत करावी अशी रेल्वेची ज्यांच्याकडनं अपेक्षा होती त्यांचं काम केवळ कुतूहल या एका नजरेतून मी बघायला लागलो. एकामागून एक लोक आपला अर्ज, विनंती, काही काम घेऊन या पी आर ओ साहेबांपर्यंत पोहोचत होते. नेहमीप्रमाणे तो अर्ज हातामध्ये घेऊन त्यावर वरवर नजर टाकून त्यावेळेला हे जे पी आर ओ होते ते सांगत होते की बाबा तुझं हे काम आहे हे या ऑफिसामध्ये होणार नाही, तर तू अमुक अमुक स्टेशनला जाऊन हे काम करून घे, असं म्हणून मोठ्या मेहनतीने तयार करून तो अर्ज घेऊन आलेल्या माणसाला ते परत पाठवत होते. दुसरा कोणी जेव्हा येऊन एखाद्या साहेबाचं नाव घेऊन त्यांच्याकडे जाण्यासाठी मला गेट पास म्हणजे इथून परवानगी द्या असं सांगत असे, त्यावेळेला हा नवीन पी आर ओ सांगत असे की अरे तुला पाहिजे ते फलाणे साहेब आज रजेवर आहेत आणि दोन तीन दिवसांनी तू नंतर येऊन त्यांना भेट. माझ्यासमोर अर्ध्या पाऊण तासाच्या अवधीमध्ये वीस बावीस लोकांना अगदी वाटेला म्हणावं असं या पी आरनी लावलं. मग थोडा वेळ अनिमिष नेत्राने मी त्यांच्याकडे बघत राहिलो. त्यांना माझ्याबद्दल कदाचित थोडंसं कुतूहल जागृत झालं आणि मग त्याने मला बाजूला बोलवून घेतलं, आपल्या जवळची एक खुर्ची दिली आणि विचारलं, अहो तुमचं कोणाकडे काम आहे? मी सांगितलं माझं काशीकर साहेबांकडे काम आहे आणि आता पाच दहा मिनिटांमध्ये आमची भेटीची वेळ ठरलेली आहे आणि तोपर्यंत मी लवकर आल्यामुळे इथे नुसता बसून होतो.
थोड्याशा इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. पी आर ओ साहेबांना मोकळा वेळ होता आणि मग माझ्या या पाऊण तासामध्ये निर्माण झालेले अनंत प्रश्न मी मोठ्या खुबीने या पी आर ओ साहेबांना विचारायला सुरुवात केली. म्हटलं की मगाचपासून अर्ज विनंत्या कामं घेऊन येणाऱ्या एका माणसालाही आपण खऱ्या अर्थाने मदत केलेली नाही, प्रत्येकांना वाटेला लावलेलं आहे. हे कसं जमतं बुवा तुम्हाला? त्यावर मोकळेपणाने हसत आपल्या खुर्चीमध्ये मागे रेलून बसत ते साहेब मला म्हणाले की हे बघा, इथे नेहमीचे जे पी आर ओ असतात ते आठवडाभर रजेवर आहेत आणि त्यांच्या ऐवजी आज मला इथे डेप्युटेशनवर बसवलेलं आहे. आता या सगळ्या लोकांची मी जर कामं करत बसलो तर कोणा साहेबाला भेटायचं असेल तर मला इथून इंटरकॉमवर त्यांच्याशी संपर्क साधायला लागेल, मग समोरच्या माणसाचं नाव विचारायला लागेल, तो आलाय म्हणून त्याला सांगायला लागेल, वरच्या साहेबाचा मूड असेल तर तो त्याला बोलवून घेईल, नाहीतर उगाचच तो तो साहेब मला चार शिव्या घालेल आणि असल्या माणसांना पाठवण्यासाठी मला परत डिस्टर्ब करू नका असं रागे भरेल. दुसरं एखाद्याने नुसता अर्ज आणलेला असेल तर तो दाखल करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावरती स्टॅम्प मारून सही करून त्याची दुसरी कॉपी त्याला परत द्यायची. तो आलेला अर्ज आपल्या ताब्यात घेतल्यानंतर आजच्या दिवसामध्ये किंवा एक दोन दिवसामध्ये त्या त्या डिपार्टमेंटपर्यंत तो अर्ज पोहोचेल. ही सगळी जबाबदारी अनायसे माझ्यावर येऊन पडते आणि त्याच्यासाठी आज तुझं हे काम होणार नाही, हा अर्ज इथे स्वीकारला जाणार नाही असं सांगून सगळ्या लोकांना वाटेला लावण्याचं काम त्या मानाने सोपं आहे आणि म्हणून तुम्ही बघताय तेवढा वेळ मी हे करतो आहे. त्याच्यावर या साहेबाने पुढे पुस्ती जोडली की हे बघा, आपण स्वतःहून जर एखाद्याला मदत करायला गेलं तर सरकारी नोकरीचा नियम असा असतो की तुम्ही दहा चांगली काम केली तर तुम्हाला प्रमोशन किंवा वेतनवाढ मिळणार नाही, पण एखादं चुकून चुकीचं काम तुमच्या हातून झालं तर मग तुम्हाला फाशी द्यायला सुद्धा कोणी कमी करणार नाही. पी आर ओने त्यांची बाजू मांडली. स्वस्थ चित्ताने आयुष्याचा एक नवीन पैलू म्हणून मी सगळं ते डोक्यामध्ये उतरवून घेतलं आणि मग माझी वेळ झाल्यावर काशीकर साहेबांकडे वर निघून गेलो. पण एकंदर पी आर ओचा काही वर्षापूर्वी आलेला अनुभव मला कुठेतरी काहीतरी शिकवून गेला की सरकारी माणसं एवढी उर्मट किंवा बेदखल आपल्याला कसं करू शकतात.
मग थोडासा विचार केल्यानंतर माझ्या हळूहळू लक्षामध्ये आलं की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून पूर्ण केल्यानंतर सरकारची दायित्व आणि सरकारी नोकरांची कर्तव्य याच्यावरती एक भला मोठं चॅप्टर लिहून काढलेला होता आणि सरकारी नोकरांनी त्यांची कर्तव्य पार पाडली नाही तर त्यांना शिक्षा करण्याची तरतूदही बाबासाहेबांनी घटनेमध्ये अंतर्भूत केली होती. आणि ही घटना म्हणजे घटनेचा कच्चा मसुदा जेव्हा वेगवेगळ्या लोकांना त्यावेळी दाखवण्यात आला, त्यावेळेला दिल्लीमध्ये असलेल्या अनेक उच्च अधिकाऱ्यांना म्हणजे त्यावेळच्या I C S किंवा आजच्या I A S ऑफिसरना दाखवण्यात आला, त्या लोकांना त्याच्यामध्ये असलेली धग जाणवले आणि मग त्या घटनेबद्दल किंवा त्या पॅरेग्राफबद्दल, त्या सूचनेबद्दल बाबासाहेब आंबेडकरांशी काही न बोलता या त्यावेळच्या हुशार I C S आणि आजच्या I A S लॉबीने नेहरूंना घेरलं, त्यांचे कान भरले आणि या सगळ्यामधून आपली सुटका करेल अशी एक तरतूद बाबासाहेबांकडूनच या घटनेमध्ये करवून घेतली. आणि आज तागायत त्या तरतुदीची कवचकुंडल घेऊन हे सगळे उर्मट सरकारी अधिकारी निवांतपणे काम न करता बसण्यामध्ये भूषण मांडतायत. आता जेव्हा केव्हा आपला या लोकांशी संपर्क किंवा कामाच्या निमित्ताने जेव्हा संबंध येतो त्यावेळेला त्यांचा उर्मटपणा, बेदखल करण्याची वृत्ती, अरे रावी ही सगळी त्या एका तरतुदीने आलेली आहे, हे फार कमी लोकांपैकी आपल्याला माहीत असतं. त्यामुळे कुणीही काहीही माझं वाकडं करू शकत नाही, हा दिलासा किंवा वास्तव आहे. आता आपण म्हणाल की एवढं सगळं रडगाणं आमच्या पुढे तुम्ही गायलं, पण आमचा हा रोजचा अनुभव आहे. आज मी फक्त आपल्याला ही उर्मटगिरी करण्याची ताकद कशामुळे येते याची थोडीशी माहिती कदाचित आपल्यापर्यंत पोहोचवली असेल, पण असे अनेकानेक अनुभव आपल्या पदरी जमा असतील. आणि म्हणूनच जेव्हा केव्हा सरकारी ऑफिसमध्ये जाऊन एखादं काम करून घ्यायची वेळ आपल्यावर येते त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्या अंगावर सगळ्यात पहिल्यांदा काटा येतो.
कारण पुढे काय सगळं होणार हे आपल्याला आधीच माहीत असतात. आपले अपमान, आपली अवहेलना होणार, आपण लिहिलेल्या अर्जाला कचऱ्याची टोपली दाखवली जाणार, हे सगळं गृहीत धरायला आता हळूहळू आपण सरावलो किंवा अनुभवाने शिकलेलो आहोत. पण शेवटी प्रत्येक गोष्टीला एक शेवट असतो आणि तो शेवट कधी ना कधी येतोच. आतापर्यंत आपल्याला उर्मटपणे वागवणाऱ्या आणि बेदखल करणाऱ्या या सगळ्या सरकारी अंमलदारांना आपण शांत राहून चांगले धडे शिकवू शकतो आणि त्यासाठी फक्त आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कालच्यासारखं आज आणि आजच्यासारखं उद्या वागून चालणार नाही, तर थोडंसं अपग्रेडेशन, थोडीशी माहिती जमा करणं आणि काही पथ्य पाळणं अतिशय गरजेचं आहे. ही पथ्य पाळायला आपण लागलो, माहिती जमा केली आणि घटनेने आपल्याला एक अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकाराची नुसती जाणीवही प्रकर्षाने किंवा प्रखरपणे आपल्याला जर झाले तर मग या सरकारी नोकरांच्या डोक्यावर मिऱ्या वाटण्याचं काम आपण सहज आणि सुलभतेने करू शकतो, कारण त्याही तरतुदी घटनेमध्ये अंतर्भूत केलेल्या आहेत. त्यांच्या फायद्याच्या गोष्टी त्यांना माहीत आहे, पण सामान्य माणूस म्हणून आपल्या फायद्याच्या गोष्टी आपण कधी शिकलेल्या नाही किंवा जाणीवपूर्वक या सरकारी अंमलदाराने आपल्यापर्यंत त्या पोहोचून दिलेल्या नाहीत. खरं तर आपण, तुम्ही आणि मी म्हणजे या देशाची मालक जनता आहोत आणि या सगळ्या सिस्टम अगदी पंतप्रधानांपासून ते झाडूवाल्यापर्यंत जो जो माणूस सरकारी आहे, शासन म्हणून जो जो आहे, ते सगळे आपण आपल्यासाठी ठेवलेले नोकर आहेत. ही भावना जेव्हा आपल्यामध्ये खऱ्या अर्थाने जागृत होईल त्यावेळेला आपले सगळे प्रश्न चुटकीसरशी सुटायला लागतील. हे खरं आहे. आज जरी आपल्याला ते खरं वाटत नसलं तरी हे वास्तव आहे आणि या वास्तवाकडे हळूहळू खंबीरपणे कसं जायचं याचा एक मार्गदर्शक आढावा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
आज फक्त प्रस्तावना केली आपल्याला टोचणाऱ्या बोचणाऱ्या गोष्टींची आणि आपल्या हतबलतेची जी कारणं आहेत त्याचा एक वरवरचा उहापोह किंवा चर्चा या व्हिडिओतून केली आहे आणि याच्यातून निघण्याचा मार्ग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेपर्यंत एक लक्षात ठेवा की कुठच्याही अंमलदाराशी, सरकारी अधिकाऱ्याशी केव्हाही हुज्जत घालू नका. आपल्या रागाचा पारा वर चढतो, आपण अद्वा तद्वा बोलतो, त्यामुळे आपलंच बी पी वाढतं, समोरच्याला काही फरक पडत नाही. आणि समोरच्याला फरक पडण्यासाठी एक कागद आणि एक पेन आपल्याला पुरेसं आहे. आणि या कागदाचा, या पेनाचा वापर करून कागदावर नक्की काय लिहायचं म्हणजे आपण मालक म्हणजे जनता आणि हे सगळे नोकर नोकरासारखे आपल्याबरोबर वागायला लागतील, ते सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी परत एकदा उजळणी करून ठेवा.